भारत आणि बांगलादेश यांच्यामधील SEMIFINAL संदर्भात मुंबईतील क्रीडाप्रेमींना काय वाटतंय हे जाणून घेतलंय आमची रिपोर्टर अश्विनीनं.
आज भारताच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफी भारत विरुद्ध बांगलादेश आज SEMIFINAL मॅच रंगणार आहे. बांगलादेशच्या समोर भारताला ही मॅच जिंकावीच लागणार आहे. त्याचसोबत CRICKET प्रेम जे भारताचे CRICKET फॅन्स असतात, आज आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत काही जे CRICKET फॅन्स आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत की आज भारत अ, विरुद्ध बांगलादेश ही SEMIFINAL मॅच आहे, त्यांना काय वाटतं, काय सांगशील? आज बांगलादेश विरुद्ध भारत ही SEMIFINAL मॅच आहे, तू को या मॅचकडे कशा प्रकारे पाहतोस?
नाही, शेवटी बाप बाप होता है, त्यामुळे भारत आपला जिंकणारच आहे.
मला वाटतं की सध्या बॉलर्स दोनच गोष्टींना घाबरतात, एक म्हणजे बंदूकची गोली आणि दुसरी म्हणजे बॅटिंगमध्ये विराट कोहली. त्यामुळे विराट आता आजही काहीतरी करूनच दाखवेल याची मला गॅरंटी आहे आणि जिंकवणार.
काय नाही, इंडिया जिंकली पाहिजे बस.
जिंकली पाहिजे, जिंकणार.
जिंकणार, जिंकणार.
जिंकणार.
तू काय सांगशील आज?
अ, बांगलादेशला या अगोदर बऱ्याचदा इंडियाने खूप अ, घाणेरड्या पद्धतीने हरवलं आहे, म्हणजे बांगलादेशला कधी टिकूनच दिलं नाही आहे. आणि अ, मला असं वाटतं की बा- इंडियाच्या अगेन्स्ट त्यांना SEMIFINAL ला खेळायला मिळतं हीच त्यांच्यासाठी मोठी गोष्ट आहे. त्यांनी तितकंच बघावं, याच्या पुढची स्वप्न पाहू नयेत. त्यामुळे अ, प- कुठूनच चान्स नाही आहे बांगलादेशला ही मॅच जिंकण्यासाठी. ते भारतासमोर दहा विकेट सर्व्हाइव्ह होऊ शकले तर मोठी गोष्ट मी समजेन, पण अ, हे सगळं पाहता बांगलादेशला आज खूप अ, कठीण प्रवास करावा लागणार आहे आणि निश्चितच इंडिया जिंकेल यात काही वाद नाही.
आपण असं बघू शकतो की श्रीलंकाकडनं छोट्या टीमकडून आपल्याला पराभव मिळाला आहे आणि तीच बांगलादेश पुढे आली आणि आपण SEMIFINAL बघणार आहोत. तर माझी इच्छा आहे की भारत जिंकावं आणि पाकिस्तानला हरवून चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकावी, बस.
नक्की. आता जी फायनलमध्ये जे पाकिस्तान आता फायनलमध्ये पोहोचले, जर भारत ही आज ही मॅच जिंकेल तर ते फायनलमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान ही फायनल आपल्याला पाहायला बघायला मिळेल. तर भारत पाकिस्तान सामन्याकडे तू कसा पाहतो?
नक्कीच भारत तर बाकी आता फायनलमध्ये जाणारच आहे. आज जसं तो म्हणाला की ही टाइमपास मॅच आहे, तो त- त्याच्या दृष्टिकोनातून तो बघतो की टाइमपास आहे. मलाही तेच वाटतं की ही अक्षरशः टाइमपास मॅच आहे, ही बघण्याच्या लायकच नाही आहे. जसं बघितलं आपण गेली मॅच बांगलादेशला भारताने कसं हरवलं होतं, म्हणून आज पण नक्कीच हा भारताचा विजय आहे आणि पुढे तो जाणार आहे पाकिस्तानसोबत लढायला आणि तिथेही त्याचा विजय आहे. भारत भारत आहे आणि तो नक्की जसं तो पण म्हणाला की बाप बाप होत आहे, बे- बेटा बेटा होत आहे, जसं पाकिस्तानला माहितीच आहे बाप कोण आहे आणि बेटा कोण आहे, तर नक्कीच भारताचा विजय आहे.
India India India.
त्यामुळे तुम्ही पाहू शकता की नक्कीच जे CRICKET फॅन्स आहेत त्यांच्यामध्ये आता रंगतही वाढत चालली आहे. जर खरंच आज भारत ही फाय से फायनलमध्ये गेली तर नक्कीच भारत ही मॅच जिंकेल अशी आशा CRICKET प्रेमींनी व्यक्त केली आहे. आणि पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान हा महामुकाबला आपल्याला अ, फायनलमध्ये पाहायला मिळणार आहे. सागर खाडेसह अश्विनी लोखंडे, MAHARASHTRA one.